मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास, भाग चव्वेचाळीस.
मेघाने सगळे सोप्या भाषेत सांगितले खरे, पण परमेश्वराने सगळे विश्व निर्माण केले यावर माझे दुमत आहे.
म्हणजे?
आपण चांगले वागावे यासाठीच हा सगळा खटाटोप आहे. चांगले वागले तर आपण स्वतःला आणि दुसऱ्यांना त्रास देणार नाही. या जगात जे कर्तृत्ववान लोक होऊन गेले अथवा जे आहेत ते त्यांनी स्वतः कष्ट करून मिळवलेले यश आहे. त्यांना देवाने मदत केली असे आपण नुसते गृहीत धरायचे. श्रीकृष्ण, श्रीराम, श्री शंकर भगवान हे त्या काळचे सत्पुरुष असावेत. ज्ञानेश्वर, तुकाराम, रामदास स्वामी, साईबाबा, श्री स्वामी समर्थ सगळे संत मंडळी होती. ते मुळातच चांगले होते, पण परमेश्वराने स्वतःचे धर्मस्थापनतेचे कार्य त्यांच्याकडूनच करून घेतले असे वाटत नाही. चांगला माणूस चांगलं कार्य करतो आणि वाईट माणूस वाईट कर्म करतो. त्यात देवाचा सहभाग असतो असे मला कधीही वाटले तर कधी वाटले नाही. बऱ्याच गोष्टी समजतात, पण त्यांची शृंखला नाही जोडता येत. हे असे घडले त्यामागचे कारण हे होते म्हणून घडले असे गणित कधी जुळते तर कधी नाही. मी आज गोंधळलो आहे.
सुरुवातीला असे होते. मी माझ्या वहीत बरेच लिहून ठेवले आहे. ती मी तुला वाचायला देईन.
ठीक आहे,
जसे जसे पुढचे अध्याय ऐकायला मिळतील तशी तुझी द्विधा मनस्थिती दूर होईल आणि तू एका मतावर ठाम राहशील. आमचंसुद्धा असंच झालं होतं. मेघाने खुलासा करून सांगितलं तेव्हा समजलं.
ठीक आहे, मी शनिवारची वाट बघेन.
असे म्हणून प्रभा त्याच्या घरी गेला. आम्ही दोघे फिरून घरी आलो. आज मेघाने एक एक अध्यायाचे स्पष्टीकरण दिले होते. माझ्या जे जे लक्षात राहिले ते मी लिहून काढले. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे आम्ही प्रभात फेरीला निघालो. मी आणि साहिलने काही प्रश्न विचारले नाही, कारण शनिवारी ती खुलासा करणार होती. असे पाच दिवस गेले. शनिवारी आम्ही सगळे साहिलच्या घरी भेटलो. साहिलने सगळी व्यवस्था करून ठेवली होती. चहा नाश्ता झाला आणि प्रभाने मेघाला विचारले.
ही सृष्टी परमेश्वराने बनवली यात मला संभ्रम आहे. आदित्यने दिलेली वही मी वाचली तरीही असे वाटते की असे कसे शक्य आहे? इतका मोठा पसारा हा देव कसा पेलत असेल?
ह्याचं उत्तर तुम्हाला गीतेच्या नवव्या अध्यायात मिळेल. अध्याय नववा, राजविद्या राजगुह्य योग. स्वकर्म कुसुमांनी ईश्वराची पूजा करा. भगवान अर्जुनास म्हणाले, ज्या ज्ञानाने तुझी सर्व अशुभातून सुटका होईल असं ज्ञान मी तुला सांगतो आहे.
आपण सगळे कोणत्या तरी कारणाने नेहमी त्रस्त असतो. काही चांगलं घडलं की आपण खुश होतो आणि वाईट घडल्यावर दुःखी होतो. विचारांमध्ये आणि भावनांमध्ये अडकून जातो. या सर्वातून बाहेर कसं यायचं हे या अध्यायात सांगितलं आहे. ते समजण्यासाठी परमेश्वरावर पूर्ण श्रद्धा पाहिजे. परमेश्वराकडे घेऊन जाणारा हा योग म्हणून राजयोग म्हणवला जातो. आपण कर्मयोग आणि भक्तियोग समजून घेतला. या दोघांचं मिश्रण म्हणजेच राजयोग होय. परमात्मा अव्यक्त रूपाने सर्वत्र आहे. त्याने सर्व जीवांना आणि सृष्टीला व्यापलं आहे. तरीही तो या सृष्टीशी अथवा त्यातील जीवांशी बांधील नाही. आपण त्याला मानव स्वरूपात पाहतो. अज्ञानी लोक ईश्वराच्या अस्तित्वाविषयी मनात शंका ठेवून जगतात आणि स्वतःचं आयुष्य दुःखी करून घेतात. त्यांना त्यांच्या आतील चैतन्य शक्तीची कल्पना नसते. ते इच्छा, विचार आणि भावना अशाच विश्वात सदैव राहतात. त्यामुळे ते आशा आणि स्वप्नांच्या ध्येयविहीन विश्वात जगतात. ज्ञानी लोक ईश्वराचं अस्तित्व मानतात. या विश्वाचा निर्माता असलाच पाहिजे ही जाणीव त्यांना असते. त्याला आपण आपल्या इंद्रियांद्वारे जाणू शकत नाही, म्हणून ते त्याला आत्मचिंतनाने जाणण्याचा प्रयत्न करतात. ज्याची जशी इच्छा असते तसं त्याला फळ मिळतं. काही लोकांची एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी तयारच असते. मग त्यांना समजतं की सर्व इच्छा पूर्ण होऊनही आनंद मिळत नाही आहे. ज्ञानी लोकांची ईश्वराला जाणून घ्यायची इच्छा असते, त्यामुळे ती देखील पूर्ण होते. मग त्यांना परमानंदाची अनुभूती येते आणि ते निस्वार्थ भावनेने कर्म करतात. भगवान सांगतात की जर तुम्हाला नितळ आनंदाची अनुभूती घ्यायची असेल, सुखदुःखाच्या पलीकडचा विचार करायचा असेल, तर तू जे कर्म करतोस ते तू मला अर्पण कर. जसं आपण पानं फुलं देवाला अर्पण करतो तसंच आपण केलेलं कार्य देखील देवाला अर्पण करावं, म्हणजे ते निस्वार्थी भावनेने केलं जाईल आणि त्याचा अहंकार आपल्या मनात राहणार नाही. आपल्यामध्ये नम्रता येईल आणि शरणागत होण्याची भावना व्यक्त होईल. हेच ज्ञान आपल्याला सर्व अशुभातून सोडवेल. म्हणून बऱ्याच देवळांचे मुख्य दरवाजे लहान असतात. देवाजवळ जाताना ताठ मानेने न जाता वाकून जावं. फक्त चप्पलच बाहेर नाही काढायची, त्याबरोबर स्वाभिमान, गर्व, राग या सगळ्या गोष्टी देखील बाहेर ठेवायच्या. आपण परमेश्वराशी एकरूप होतो आहे या भावनेने जावं. प्रत्येक कर्म आपण ईश्वराची सेवा करतो आहे अशा भावनेने केलं तर त्या कामाबद्दल आपल्याला आपुलकी वाटेल.
काही लोक आत्मोन्नतीसाठी कर्म करतात. ईश्वरावर श्रद्धा असल्यामुळे ते त्यांची कर्मे ईश्वर प्रित्यर्थच करतात. भगवान म्हणतात की अशा निस्वार्थ भावनेने कर्म करणाऱ्या भक्तांच्या योगक्षेमाची काळजी मी वाहतो. योग म्हणजे त्यांच्या आत्मोन्नतीच्या प्रयत्नांना बळ देणं आणि क्षेम म्हणजे त्याच्या शरीरपोषणाच्या आणि इतर आवश्यक गरजेच्या पूर्ततेची व्यवस्था लावणं. यामुळे भक्ताच्या साधनेत खंड पडणार नाही. आत्मचिंतन केल्याने परमेश्वराच्या अस्तित्वाची शंका आपल्या मनात येणार नाही. ज्यावेळेस आपण त्याचं अस्तित्व स्वीकारतो तेव्हापासून आपल्या आयुष्यात अशी कलाटणी येते की विचारता सोय नाही. मनाची बरीच कवाडं उघडतात, बऱ्याच प्रश्नांची उत्तरं सापडतात. देवावरची श्रद्धा अतूट होते, कारण आपल्याला त्याची कोणत्या ना कोणत्या रूपाने प्रचिती आलेली असते. अध्याय दहावा, विभूती योग. अर्जुनाला भगवानांनी सांगितलं की मी या विश्वात सर्वत्र आहे. अर्जुनाचा त्यांच्यावर विश्वास असल्यामुळे अर्जुन त्यांना विचारतो की मी तुम्हाला कोठे आणि कोणत्या स्वरूपात जाणावं? या प्रश्नाचं समर्पक उत्तर भगवान ह्या अध्यायात देत आहेत. भगवान म्हणतात, मीच या विश्वाचा निर्माता आहे आणि मीच या विश्वाचा पोषणकर्ताही आहे. मीच मूळ, मध्य आणि अंत आहे. मी विश्वचालक आहे. माझ्यापासूनच सर्व भौतिक जग, जीव आणि त्यांचे भाव निर्माण होतात. जो माणूस हे तत्व जाणतो तो सर्व मोहापासून मुक्त होतो. केवळ मोहरहित आणि ज्ञानी लोकच मला जाणू शकतात. तेच माझ्या मूळ इंद्रियातीत रूपाला, माझ्या दृश्य वैभवाला आणि अमर्याद व्याप्तीला जाणतात. जसा मी रामात आहे तसा मी रावणातही आहे. आपल्याला परमेश्वर पाहायचा असेल तर तो प्रथम आपण आईवडिलांमध्ये पाहावा, नंतर आपल्या शिक्षकांमध्ये, आत्मज्ञान देणाऱ्या गुरूंमध्ये पाहावा, आपल्या सहकर्मचाऱ्यांमध्ये, मित्रांमध्ये, समाजात वावरताना आपल्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीमध्ये पाहावा. निरनिराळ्या अभयारण्यांमध्ये प्राण्यांचा मुक्त संचार पाहावा, म्हणजे आपल्याला परमेश्वराच्या अफाट सौंदर्याची कल्पना येईल. जलचर प्राण्यांची विविधता पाहावी, निसर्गामध्ये परमेश्वर पाहावा. सूर्योदय, डोंगर, दर्या, झाडे, फुले पाहावी. समुद्राची विशालता पाहावी. आपल्याला सर्वांमध्ये परमेश्वर जाणवेल. तो अव्यक्त स्वरूपात सर्वत्र आहे असा अनुमान आपण लावू शकतो.
अध्याय अकरावा, विश्वरूपदर्शन योग, विराट रूपाचं दर्शन. अर्जुनाला परमेश्वराला व्यक्त स्वरूपात पाहायची इच्छा झाली आणि परमेश्वराने त्याला विश्वरूप दर्शन दिलं. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात की माझ्या दिव्य विभूतींना आणि या विश्वाच्या पसाऱ्याला खरेच काही मर्यादा नाही. हे दृश्य जग मी एका अंशाने व्यापलं आहे. ते भव्य दिव्य अमर्याद विराट विश्वरूप पाहावं अशी इच्छा अर्जुनाच्या मनात निर्माण झाल्यामुळे तो भगवानांना विनंती करतो की शक्य असेल तर ते विश्वरूप मला दाखवा. त्या विराट रूपाचं दर्शन हाच या अध्यायाचा विषय आहे. अध्यायाच्या सुरुवातीला अर्जुन भगवंताला सांगतात की मानव रूपातील, सृष्टीरूपातील आणि प्राणी विश्वातील आपल्या सर्व विभूती माझ्या ध्यानात आल्या. भूतांचे उत्पत्ती आणि नाश हे तत्व माझ्या लक्षात आलं. तुझं महान ईश्वरी रूप माझ्या ध्यानात आलं. या आत्मविद्येने माझा मोह नाहीसा झालेला आहे. तुझं ते ईश्वरी रूप प्रत्यक्ष पाहण्याची माझी इच्छा आहे. ते पाहणं मला शक्य असेल तर कृपया ते दाखवावं. भगवान सांगतात की चर्मचक्षूंनी ते रूप पाहणं तुला शक्य होणार नाही, म्हणून मी तुला दिव्यदृष्टी देतो. त्यानंतर अर्जुनाने भगवंतांची नाना आकार वर्ण असलेली शतसहस्र आश्चर्यकारक रूपं पाहिली. महर्षी व्यासांनी तशीच दिव्यदृष्टी संजयाला दिली होती. त्यामुळे तो युद्धभूमीवरील परमेश्वराच्या रूपाचं वर्णन धृतराष्ट्रास सांगू शकत होता. सहस्त्रमुखे डोळे असलेला, दिव्य गंध, अलंकार आणि शस्त्रे धारण केलेला परमेश्वर दिसत आहे, असं त्या रूपाचं वर्णन संजय करतो. परमेश्वराच्या तेजाचं वर्णन करण्यासाठी तो सांगतो की सहस्र सूर्यांचं तेज एकत्र केलं आहे असं वाटतं. संजय म्हणतो की हे विश्वरूप पाहून अर्जुन विस्मित झाला. त्याच्या अंगावर रोमांच उभं राहिलं आणि भावपूर्वक अंतःकरणाने हात जोडून तो नतमस्तक झाला. अर्जुन भगवंताला म्हणाला की आपल्या विराट रूपामध्ये सर्व भूतांचे संघ दिसत आहेत. पद्मासनामध्ये ध्यानस्थ बसलेलं ईश्वराचं रूप मला दिसत आहे. गदा चक्र धारण केलेलं आपलं तेजस्वी रूप पाहून माझे डोळे दिपून जात आहेत. सूर्यचंद्र हे आपले डोळे आहेत. आपण हे विस्तृत अंतराळ व्यापून राहिला आहात. आपल्यासमोर संतांची मांदियाळी भक्तिपर गीते आळवीत आहेत. आदित्य, वसु, रुद्र, गंधर्व, दैत्य आणि यक्ष असे सारेच आपल्याकडे विस्मित होऊन पाहत आहेत.
आपलं हे अंतराळ व्यापणारं अकराळ विक्राळ तोंड, दाढा असलेलं अफाट दृश्य पाहून हे सर्वजण व्याकुळ झाले आहेत. जसे पतंग अग्निमुखात जातात तसे कौरवांमधील काही प्रमुख वीर तुमच्या जळत्या मुखात जात असलेले दिसत आहेत. हे सर्व दृश्य पाहून माझ्या मनात प्रश्न येतो की असं भयाण रूप असलेलं आपण कोण आहात? यावर भगवंत म्हणतात की मी महाकाल आहे. सर्व जीव शेवटी महाकाळात गडप होतात. या युद्धातील कौरवांच्या प्रमुख वीरांना मी मारलेलंच आहे. तू केवळ निमित्त मात्र आहेस, म्हणून तू माझ्या हातातील हत्यार हो. भगवंतांचं हे वाक्य ऐकून अर्जुन म्हणतो की ज्यांचा आदी अंत लागत नाही असे परमपुरुष आपण आहात. आपणच सर्व विश्वाचा आधार आहात. आपणच सर्व देवांचे पिता आहात, तसेच आजोबाही आहात. पूर्वी आपले रूप माहीत नसल्यामुळे माझ्याकडून चुकून आपली थट्टा मस्करी झाली असेल, त्याबद्दल मला क्षमा करा. मी आता आपल्यासमोर लोटांगण घालत आहे, तर कृपा करून आपलं मूळ सौम्य चतुर्भुज रूप मला दाखवा. यावर भगवान म्हणतात की हे दिव्य विराट दर्शन केवळ तुझ्यासाठीच मी दिलं. यज्ञदान, तप करणाऱ्या आणि वेद जाणणाऱ्या कित्येक देवतांनाही असं दर्शन मिळालेलं नाही. असं सांगून भगवंतांनी त्यांचं सौम्य रूप अर्जुनास परत दाखवलं. अध्यायाच्या शेवटी भगवान सांगतात की माझं ज्ञानदर्शन केवळ अनन्य भक्तीनेच शक्य आहे. जो भक्त माझ्या कर्मात भक्तीने जीवन व्यतीत करतो तोच माझ्या स्वरूपाला येऊन मिळतो. सर्वात शेवटच्या श्लोकात भगवान सर्व मानवांसाठी फार महत्त्वाचा संदेश देतात. जगामध्ये निर्वैर बनून राहा. कोणाविषयी द्वेषाची भावना नाही, कोणाशीही भांडण नाही, सर्वांप्रती प्रेमाची भावना आहे. असे व्हा आणि आपली कर्म पवित्र मनाने पार पाडा आणि परमात्म्याला अर्पण करा, म्हणजेच अकर्म करा.